या मेळाव्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कामगार उपस्थित होते. त्याचबरोबर कार्यक्रमाच्या प्रवेश घेतल्याप्रसंगी प्रमुख मार्गदर्शक हरिभाऊ ढिकले, किरण गांगुर्डे, अशोक पंकज तिवारी, दिलीप क्षीरसागर, किरण रहाट, नाना शेळके, काशीनाथ पाटोळे, रवी जगताप, किसन सोनवणे, राजेश भालेराव, दामू ढोकणे आणि प्रकाश उगले आदी मान्यवर या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी प्रवेश घेणारे सचिन तेजाळे, मोहन रावळे, विनोद टाक, देवा उदावंत, रामेश्वर हेलोडे, सुभाष पाटील आणि देविदास साळवे यांनी आपला पॅनलमध्ये प्रवेश करून आपल्या व या ठिकाणी मोठ्या मोलाचं कार्य करण्याचं आश्वासन या ठिकाणी देण्यात आलं. याचा मान्यवरांचा या ठिकाणी पाहुण्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर प्रसंगी उज्ज्वल तिकोणे, राजू पवार, ज्ञानेश्वर गरुळे, अनिल जाधव, एकनाथ टिळे यांनी या ठिकाणी उपस्थिती दर्शवलेली. त्याचबरोबर या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राजाभाऊ पगारे यांनी केलं. त्याचबरोबर राजकुमार गोंधळकर, त्याचप्रमाणे माननीय जॉईंट सेक्रेटरी अरुण.
इस फंड में इतना पैसा दिया, उस फंड में इतना पैसा दिया, उसके सामने उनके लोग कुछ बोल रहे कि भाई क्या आपको बराबर है क्या नहीं? अरे कैसी बात कर रहे, कल आप उनके खिलाफ बात कर रहे थे. हमने उनको बाप और हमारा गॉड फादर करके माना था. जो इस देश में राम भक्त करके सब मानते हैं, वैसे हिसाब से हमने उसको राम भक्त माना था. मगर हमने देखा गए छह महीने से आज सोसाइटी के चुनाव से वो राम नहीं रहा, वो राम नहीं रहा. राम ने अपनी लंका को कभी छोड़ा नहीं, अपनी गद्दी छोड़ के पैदल निकल गया, मगर किसी के साथ मैनेज नहीं हो गया. ये जाते तुरंत वहां पर मैनेज. और आज उन्हीं की तरफ से बात
करतो आणि आपल्या पॅनलच्या अजून नेत्यांना पण सांगतो, खूप सुंदर तुम्ही भाषण केले, कारण मागे बऱ्याच लोकांनी सांगितले की आम्हाला माहित नव्हतं की आमची नेते मंडळी इतकी छान बोलताय, कारण त्यांचा पण मी आभार मानतो. आणि हे आपलं आपण सर्व इथं आलात, तुमच्या सर्वांचे आपल्या पॅनलच्या वतीने धन्यवाद. आणि या कार्यक्रमाचा मार्गदर्शन शिबिराचा समारोप.
आणि I S P C M P
bite देता है मीडिया.
मजदूर संघाच्या निवडणुकीचा कार्यक्रम घोषित झालेला आहे. आज या ठिकाणी I S P C M पीच्या वर्क्स कमिटी आणि मजदूर संघाच्या निवडणुकीचा कार्यक्रम घोषित झाल्यानंतर कामगारांना मार्गदर्शन करणं आवश्यक होतं आणि म्हणून आज या ठिकाणी आपल्या पॅनलच्या वतीने एक मार्गदर्शन पण शिबिर या ठिकाणी आयोजित केलं होतं. त्या मार्गदर्शन शिबिराचे माझे सहकारी सन्माननीय अध्यक्ष भाऊसाहेबजी लोंढे, या ठिकाणी सुरेशजी लवाण, इतर सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचं प्रथम मी स्वागत करतो. आणि हजारोच्या संख्येने आपण कामगार देखील या ठिकाणी आलात, तुमच्या सर्वांचं देखील या ठिकाणी मनापासून आभार मानतो. मित्रांनो, I S P C M पीमध्ये दर तीन वर्षांनी निवडणूक होत असते. त्या निवडणुकीच्या कार्यक्रमानुसार वीस तारखेला या कारखान्यामध्ये मतदान होणार आहे. कारखान्यामध्ये कामगारांमध्ये कुठली भीती भीती राहू नये, कारखान्यामधली दडपशाही कमी व्हावी, कारखान्या कारखान्यातील लोकशाही अबाधित राहावी याकरता आपला पॅनल या ठिकाणी प्रयत्नशील आहे आणि त्यासाठीच कामगारांना मार्गदर्शन व्हावं म्हणून या ठिकाणी बोलवलंय. आज या ठिकाणी मार्गदर्शन करताना अनेक कामगारांनी आपल्या व्यथा बोलून दाखवल्या. त्या कारखान्यामध्ये आमच्यावर जी दडपशाही होती तिला पहिले या ठिकाणी घालवलं पाहिजे आणि कारखान्यामध्ये ज्या योजना आहे त्या सगळ्या जर अग्रीमेंटप्रमाणे पंधरा पंधरा सप्टेंबर दोन हजार आठच्या अग्रीमेंटप्रमाणे मिळत आहे तर मग याच्यामध्ये योगदान कोणाचं आहे? आजही कारखान्यामध्ये जे मयत कामगार आले असेल, सातवा वेतन आयोग मिळाला असेल, उद्याचा आठवा वेतन आयोग जो मिळणार असेल किंवा जे प्रमोशन पॉलिसी वगैरे सगळे असेल, या जर ॲज it is यावेळेला जे अग्रीमेंट झालं त्या अग्रीमेंटमध्ये ह्या गोष्टी सगळ्या समाविष्ट होत्या आणि अग्रीमेंटच्याच आधारावर कारखान्यामध्ये आज जर कारखान्याचं काम चालू आहे तर मग ह्या सगळा अधिकार आम्ही केला हे म्हणून जे आजची नेते मंडळी या ठिकाणी सांगते या सगळ्या खोट्या गोष्टी या ठिकाणी कामगारांना माहीत व्हाव्या. आणि निवडणुकीमध्ये आत्तापर्यंत यांनी जे सत्ता भोगली त्या सत्तेतून त्यांनी कामगारांना जो दडपण आणण्याचा प्रयत्न केला तो झुगारला जावा म्हणूनच हे मार्गदर्शन शिबिर या ठिकाणी आयोजित केलं होतं. आजच्या निवडणुकीमध्ये एक वैशिष्ट्य असं आहे की आत्तापर्यंत कधीही वर्क्स कमिटीच्या निवडणुकीला किंवा मजदूर संघाच्या निवडणुकीला या ठिकाणी चिन्ह वापरलेलं नव्हतं. पहिल्या वेळेला त्यांनी आपल्या या ठिकाणी चिन्ह वापरण्याचा त्यांनी घाट घातलेला आहे, परंतु तरीसुद्धा आपल्या पॅनलनी तेही स्वीकारलंय आणि चिन्ह आणि नंबर राहील आणि त्यांचं जे काही चिन्ह असेल ते आपल्या पॅनलचं जे काही चिन्ह निश्चित होईल ते त्याचा सर्वांकष अभ्यास करून कामगारांनी या ठिकाणी बदल निश्चितपणे घडवावा. कामगारांची ती इच्छा देखील आहे आणि कामगार निश्चित.